परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 6 जानेवारी. ध्येयाकडे वाटचाल. नरजन्म हा मोठ्या प्रयासाने भाग्याने मिळालेला आहे. पुढचा जन्म माणसाचा येईल की पशुपक्ष्यांचा हे आपल्या हातात नाही. जन्ममरणाच्या चक्रातून सुटण्यासाठी परमात्म्याशी एकरूप होण्याची आवश्यकता आहे. ही एकरूपता मोठ्या भाग्यवशात केवळ सद्गुरु कृपेने साधकाला प्राप्त होऊ शकते. सद्गुरूंकडे आल्यानंतर आपल्याला योग्य तो मार्ग मिळतो. सद्गुरूंची भेट होण्यापूर्वीचे आपण आणि त्यांची कृपा झाल्यानंतरचे आपण यात आपल्या मनबुद्धीमध्ये काही बदल निश्चितच झालेला असतो. तसेच बाह्य आचरणही हळूहळू संतांना अभिप्रेत आहे असे ठेवण्याचा प्रयत्न घडू लागतो. आपण जरी ध्येयरूप झालेले नसलो तरी त्या दिशेने आपली पावले नक्कीच पडत असतात. आपल्या पूर्वजन्मींच्या संस्कारांनुसार, साधनेच्या कमी अधिक संवेगानुसार आपल्या प्रकृतीमध्ये बदल घडत असतो. सद्गुरूंनी उपदेश केला तरी तो अंतरात स्थिर होण्यासाठी साधकाला प्रयत्नपूर्वक स्वतःच्या जीवनाचा कायापालट घडवून आणावा लागतो. अंतःकरणाची अलिप्तता, बुद्धीचे स्थैर्य या गोष्टी काही सोप्या नाहीत. ज्याच्या ठिकाणी देहबुद्धी अतिशय पक्की असते त्याला देहमनबुद्धी पलीकडचा जो डोळ्यांनी दिसत नाही, इंद्रियांद्वारे अनुभवता येत नाही असा सच्चिदानंद परमात्मा मी आहे यावर विश्वास ठेवणे कठीण जाते. सुरुवातीला देह, मन, बुद्धीच्या सगळ्या ओढी आवरून साधना करावी लागते. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, ध्येय असावे सुदूर की जे कधी न हाता यावे, जीवे भावे मात्र तयाच्या प्रकाशात चालावे. अशा प्रकारे चालता चालताच त्या ध्येयाशी सोहमबोधाने आपण एकरूप व्हायचे आहे. ध्यान लागत नसेल तर काय करावे? त्यासाठी तुम्हाला ध्यानालाच बसावे लागेल. त्याच गोष्टीचा सारखा अभ्यास करून ती साध्य करून घ्यावी लागेल.
याला तसा पर्याय नाही. योगसूत्रकार म्हणतात, तत्र स्थितौ यत्नोभ्यासः. ध्यानाच्या निर्विचार अवस्थेमध्ये मन क्षण क्षण लीन करण्याच्या प्रयत्नाला अभ्यास असे म्हणतात. अनिश्चित आणि नश्वर अशा व्यावहारिक जीवनात सुद्धा आपण अत्यंत आशादायी दृष्टिकोन ठेवून जगत असतो. तर मग ज्या मार्गावरून चालताना शाश्वत आनंदाचा लाभ आहे अशा साधनाभ्यासाच्या बाबत आपला निश्चय पक्का असायलाच पाहिजे. तो कधीही डळमळीत होता कामा नये. आत्मबल हे नेहमीच इतर सर्व बलांपेक्षा श्रेष्ठ असते. साधकाने अत्यंत विश्वासाने निश्चयाने साधना करावी. उदास होऊ नये. परमार्थ आपल्याला साध्य होणार आहे असा दृढ आशावाद असावा. भाव असा असावा की आज नाही तर उद्या होईल, आणि त्याच्याही पुढे जाऊन मुळातच असा भाव असावा की सद्गुरूंनी तत्वमसी या महावाक्याचा जो उपदेश केला आहे तसा मी तो आहेच, फक्त मला हे समजण्यासाठी मी साधना करतो आहे. आपल्याला जागृती असावी आणि आपण साधना करावी. एकदा ध्येय निश्चिती झाली की ध्येय एकीकडे आणि पावले मात्र दुसऱ्याच दिशेने असे न होण्याबाबत सावध असावे. समजून घेऊन साधना करावी. साधना करता करता मन नाहीसे झाले, विचारच संपले की आपोआप तो परमात्मा प्राप्त होतो. तोपर्यंत जरी मी अगदी ध्येयमूर्ती झालेलो नसलो तरी आपली मूर्ती हळूहळू घडते आहे याबद्दल विश्वास ठेवावा आणि ध्येयाच्या दिशेने वाटचाल करीत राहावी. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.